सर, तुमचं नाव?
बाबासाहेब बाबुराव सुतार.
गाव?
मुक्काम पोस्ट आवळी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
काय अनुभव आला तुम्हाला?
मला ते किडनीला माझ्या 10 mmचा दोन खडं होतं, 10चा आणि एक 8चा होता. तर ह्यांचं तुमचं औषध घेतल्यापासून तो कमी आला, म्हणजे पडलाच तुम्ही परवा सोनोग्राफी केला ना, तर 10 mmचा नाहीच आहे.
आता
फक्त 8 mmचा आहे.
यापूर्वी औषध घेतली होती?
तेव्हा घेतली होती की.
पण तो काय पडला बरं, मग कुठलं औषध घेतलं, कुठल्या कंपनी?
नाही पडला ना. तुमच्या कंपनी.
म्हणजे नाव बघणाऱ्यांना नाव कंपनी सांगा.
KY.
किंवा कंपनीचं?
काय केव्हा.
किंवा कंपनीचं औषध घेतलं. ह्या सरांनी दिलं होतं का?
हो, या सरांनी दिलं.
सर, तुम्ही डिस्ट्रीब्युटर आहात. तुमची शॉपी आहे घुंगूरमध्ये?
घुंगूरमध्ये शॉप.
घुंगूर तालुका शाहूवाडीमध्ये शॉपी आहे. आपण औषध दिल्यापासून तुम्हाला याने दिल्यापासून फरक पडला.
चौथ्या बॉटलमध्ये माझ्या पडलाय.
काय फरक पडला, म्हणजे काय झालं असं वाटतं?
नाही, तो पडला म्हणजे पडला असं काही जाणवलं नाही. मी परवा सोनोग्राफी केला परत.
पण त्याच्यात दिसला वा, म्हणजे किंवाच्या या प्रोडक्टचा तुम्हाला चांगला अनुभव आला.
त्यांचं औषध त्यात ते नाहीच आहे 10 mm. चांगला अनुभव.
हे जे आता तुमचा व्हिडिओ बघणार आहेत त्या.